कुठे रे कुठे? इकडे झोपली काय? अरे तुला झोपा सांगितलं का आवरत सांगितलं तुम्ही? हा ए तुला झोपा सांगितलं का आवरत सांगितलं तुम्ही? हा अरे जशी माझी जिंदगी आलीस ना तेव्हापासून माझी जिंदगी अशी भंड केलीस भंड. हा चांगल्या कामासाठी बाहेर जायचं आपल्याला.
मी काय करू तिथे येऊन चांगल्या कामासाठी? तुम्ही करलात ना चांगलं काम, मग तुम्ही जा, मला कशाला पुसायला?
पण ते तू लागशील ना.
तसं पण मी कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
मला मला काय हेच नाही या घरामध्ये, किंमत नाहीये मला ना, किंमत आहे मला या घरात ना इज्जत आहे मला. तुम्ही पण मला असं बोलतात आणि लेकरं पण तसे बोलतात.
बाबा बाबा काय किंमत नाही बाबा तुला.
मग दिमाग खाऊ नका सकाळी सकाळी बरं का दाजी, तुम्हाला सांगून राहिला मी आधीच.
हा मी चांगल्या कामासाठी चल म्हणून तुला बरं का.
मला नाही यायचं, नाही यायचं मला.
काऊन नाही तुला? कशाबद्दल नाही तर
मला विचारलंय का तुम्ही काही? मी कोण आहे या घराची? कुत्री का मी? कोण आहे मी? मला इज्जत आहे का थोडीफार?
इज्जत नसेल तुला बरं आवाज दिला की आज मी. हा
ते फक्त दाखवायचंय तुम्हाला.
अरे दोन दोन चार चार भाकरी खाऊन तुला सुस्ती येते. हा जरा कामाला जाऊन पाय ना कसं होतंय तर.
हा मी नाही खाल्लंय. हा हा जाईन कामाला, बरोबर जाईन कामाला.
हा
चा तुम्ही तुमचं चांगलं काम करा, तुम्ही कोण्या कामासाठी चाललं तर. आणि मला याच्यानंतर बोलायचं नाही करताय पण. हा हो,
अरे जशी माझी जिंदगी आलीस ना सर भंड कोणता मला भंड आता बरबाद केलं मला बरबाद. ताज्या दुसरी असते ना जी माया मग पळ सुटली असती. अरे उठलं सुटलं नुसतं झोपती झोपतीस यार तू. हा कोणत्या चांगल्या कामात आली ती पहिले नाट लावून ठेवतीस. मला यायचं नाही, मला जायचं नाही, मला काही करायचं नाही, हे नाही ते नाही. हा अरे राहायचं राय बाई नाही नको राहून इथं. कशाला दरिद्री लावायचं मला? अरे पक्की दरिद्र बाय तूच मला त्यामुळे सारा माझा सत्यानाश झाला ना. हा
मी म्हणले होते का तुम्हाला लग्न करा माझ्यासोबत?
साथीपासून माझ्या मागे पळत होतीस तू. उठ ना आता तरी उठ ना, खप ना जरा बाई, चला जायचं ना.
नाही यायचं मला, नाही यायचं तर नाही यायचं.
अरे उठ ना उठ ना, कशाला मला तकलीफ देते यार तू? पहिले तर मग लय नुकसान केलीस तू, इतकी नुकसान केलीस
तुम्ही तकलीफ द्याल मला का मी तकलीफ द्यायला तुम्हाला? तुम्ही मला एका गोष्टीने तरी विचारलंय का?
तर मी झोपलोय का तू झोपलेलीस?
तर नाही, तुम्ही मला एका गोष्टीने तरी विचारलंय का?
का आपण हे करलो, चांगलं करलो का ते काम करलो, मग मी काय आहे या घरात?
तर मी चांगलंच करतो, मी वाईट नाही करलो ना.
मी नुसती स्वयंपाक करणारी बाई आहे का मी या घरात? मोलकरीण आहे का मी?
नाही, मोळ करणे झोपणार दिसत झोपायचं दोन दोन तीन तीन चार चार भाकरी खायच्या आहे आणि असं.
हा, म्हणजे आता माझ्या खाण्यावर पण आहे, मग तुम्ही खाजा.
तो यासारखं मी खादाडा नाही ना.
ए बाय, नाही दिले लागत हा, तुम्हाला सांगू राहिले एकदा.
तू उठतीस काय नाही उठत एवढं सांग.
नाही उठत मी, मला नाही उठायचं.
काऊन नाही उठत?
मला जे पाहिजे होतं ते तुम्ही नाही केलं आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करतात. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाचे मालक. तुम्हाला जर म्हणलं मला असं असं करायचं, तुम्ही त्याच्या विरुद्ध करतात. हा, मी काय म्हणले होते, मला हे नाही पाहिजे, मला आता आता मला हे करायचंय, तर तुम्ही त्याच्या विरुद्ध मला माझ्यावाला मन जाळले, तुम्ही रक्त जाळतात तुम्ही माझ्यावाला.
काय रक्त जळालं होत आलं, रक्त जळालं, तू अशी झालीस ना, उठता येत नाही तुला, बसता येत नाही, फक्त झोपता येते तुला. हा, अरे काहीतरी खरं बोल खरं. काऊन माझ्या डोक्याला ताण द्यायची शेवडा?
जा.
अरे बाई, राहायचं तर राय, नाही तर तुमच्या तिकडे जाय ना आणि तिकडे जाऊन खप तिकडं. कशाला मला ताण देतीस? माझ्या चांगल्या कामात नको गोंधळ करू बरं का.
तर तुमचं चांगलं काम आहे तर जा ना मग तुम्ही, मला कशाला न्यायला? मग काय गरज आहे तिथं?
मग तिथं लागेल ना तुला सारे कागदपत्र.
मग नाही का, मी देणार नाही कागदपत्र काही.
हा,
कागदपत्र असे तर लय म्हणत ना, आता तर म्हणत तू माझी जिंदगी बरबाद केली, मग आता कशाला लागत नाही कागदपत्र?
मग ते लागते ना तुझे साहेब, हे अंगुठे, आधार कार्ड, पॅन कार्ड, काय ते आहे ना ते लागते ना ते कागद. उठते की नाही उठत?
नाही उडत मी, जा. मला यायचं पण नाही तुमच्यासोबत. आणि आधी सांगू राहिले मला उलट्या होत्यात प्रवास केलं, मी येणार नाही. मग डोकं दुखायला आधी चक्र यायला मला. तुम्हाला काय तुमच्या कामासाठी लोकांसाठी तर तुम्ही हे करतात मरणाचं.
काय चक्र यायला तुला?
तुम्हाला बायकोला कडू वाटती, बायका करायचं नाही अशा माणसाने. नाही करायचं, तुम्ही शांत बसा.
तर मला काय वाटलं वाशी खवट भेटेल बाया म्हणून ही अशी. हा, अरे उठ ना, चल चल ना, उठ ना.
नाही नाही, मला नाही थोडंसं
अरे एखाद्या येड्या मुली संग लग्न केलं असतं ना ते मला पुरलं असतं.
कर मला सांग काय,
तर ती येडी मुली माझ्या मगाशी पळ सुटली असती. असं मला वाटलं नाही तू अशी निघशील म्हणून.
मला येड मला येड केलं तुम्ही आता.
हा
डिप्रेशन देऊ देऊ, मी डिप्रेशन देऊ देऊ ना मी आता अर्ध्या वयात मी डिप्रेशननी मी पागल झाले माहितीये का?
हो, काय अर्धी वय झाली हो, काय म्हणते त्याला नाही ते.
तिथं म्हणले पागल झाले. ए जा, मग डोकं खाऊ नका.
आवाज बंद कर, कोणाला बोलतो अरे? हा, जस काय बायाने पागल केलं हो मला. घडी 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 एक सही लागते फक्त एक सही. त्या सहीसाठी बघा ना किती हात चालला हिच्यावर तर.
नाही देत मी सही, जा.
हा, हिच्यामुळे मग काम रुकलंय सारं.
नाही देत सही, सही देत नाही काय देत नाही, सही देणार नाही.
अरे एवढं नको करू,
काय करतो?
दोन कागद सही करायची फक्त.
नाही करणार सही, जा.
तेच म्हणतात इडी मुडी बाया बायको असते मला ती पुरली असती मला.
ते चल म्हणलं असं असंच केलं असं पळाली माझ्या मागं. हिला पाहण्याची सोच काय आहे ते?
हा माझी सोच लय नीच.
चांगलं व्हायला ना तर ती काय करते म्हणजे माहिती माती टाकून तिचे.
हा माझी सोच लय नीच आहे बस का, लय नीच आहे माझी सोच.
हा लवकर आवर बरं का हो.
जा.
लवकर आवर. लवकर आवर हा. लवकर आवर बरं का. मी 10 मिनिटं बाहेर आलो बरं का इथं. 10 मिनिटं आवर ठीक आहे, नाही तर असं मारी तुला बरं का ध्यान दर अशी बरं का. राहायचं राहण्यात तू 2 साड्या त्या आणलेल्या घेऊन जाय आणि ते तुमच्या घरी जाय. हे काय अशी दरिंद्री लावली पक्की मला पनवती लावली बायानी दरिंदर जाऊन साली. अरे कोणा कोण काय मला लिखत जाळून घेऊन घ्यायची बरं का. अशी कवाड बिवड लावू नको. अशा बाया कवाड लावून घेत्या, औषध पेत्या जाळून घेत्या आणि असं करते नाटक आहे. उठ उठ बाहेर चल, बाहेर बस, बाहेर बस, उठ उठ बाहेर. उठ बाहेर. बाहेर बस आता.
इथं कसं आहे माहिती आहे का, मी जर काही मागितलं तर माझ्यासाठी पैसे नाहीत. मी म्हणलं मला घर घ्यायचं होतं तर घरासाठी पैसे नाही, आणि गाडी घेण्यासाठी अचानक एवढे पैसे आले तर आले कुठून, मला हे समजा नाही. तर नक्कीच सांगा गाडी कशी आहे आणि कमेंटमध्ये.